तर नमस्कार मित्रांनो, मी आज इकडं नवीन जागी आलो आहे. नॅशनल पार्क, नॅशनल आर्ट्स म्हणून एक शॉप आहे, इथं प्राधिकरणात लागलेलं आहे. तर मी तुम्हाला जे नवीन नवीन व्हरायटी असते तुला तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघू शकता. आज National Art and Craft Handloom X two thousand पंचवीस. हे असे सर्व काचेचे भांडे बघू शकता तुम्हाला, काचेचे भांडे वगैरे. सेक्टर पंचवीस मध्ये हे दोन तीन महिन्याला लागतं कपडे वगैरे इथं.
लॉन्ग में फाइव फिफ्टी का एक, शॉर्ट में थ्री फिफ्टी का एक.
बर,
क्या चाहिए?
हे असे शॉप लागलेले असतात छोटे छोटे, लेडीज बँगल, प्रत्येकाला असं शॉप नंबर वगैरे आहे असं ए थर्टी सिक्स, लेडीज कपडे वगैरे. हे टॉप लेडीज फॅन्सी, खूप मोठं शॉप म्हणजे पाच सहा महिन्यातून एकदा लागतं हे. <coughs> जीन्स वगैरह है. कितने से स्टार्ट है ये जीन्स?
मस्त है बढ़िया कलर है। ये एक रखो ना, ये एक दिया था ना वो, ये वाला दे दे, रखो ना, बढ़िया कपड़ा देखो।
हे असं छोट्या मुलांना वगैरे तुम्ही घेऊ शकता इथे मित्रांनो. सहा महिन्यातून एकदा इथं, दोन तीन सहा महिन्यातून एकदा लागतं ते. आता त्याला कस्टमर खूप झालेत ना, त्याच्यामुळं तो काय रिप्लाय देत नाही. टॉवेल सोफा सेट, हे लेडीजचं शॉपिंग, छोट्या मुलांचं. तर हे असं शॉप लागलेले असते मुंबईमध्ये, कसं लागतं तसं इथं लागतं मुंबई पुणे. खूप मोठं आहे, दोन तीन शॉप आहे तिथे, दोन तीन म्हणजे हे विंग बी विंग सारखं आहे इथं. हे बघा, हे असं तळण वगैरे सगळं असतं इथं.
आज तुम्हाला काहीतरी नवीन दाखवतो मी. ला लहान मुलांचं खेळणे वगैरे, हे वेपर्स वगैरे, राजस्थानी हे वेपर्स वगैरे सब. मैं कैसा पाव रहता है ये? सौ रुपये पाव, कौन सा भी? अच्छा. हे लेडीज शॉप, लेडीज पर्स वगैरे तुम्ही घेऊ शकता. हे इथं लेडीज टॉप वगैरे. हे बघा, हे सर्व लोखंडाने बनवलेली कला आहे. बघू शकता, हे संपूर्ण लोखंड आहे. याच्यामध्ये फक्त या लोकांनी कलर दिलेला आहे. कला वगैरे संपूर्ण लोखंडाचं आहे. तुम्ही हे बघू शकता, भगवान श्रीकृष्ण. हे काचेचा गणपती बघू शकता. काचेचा गणपती आहे, पूर्ण काच आहे याला. वॉच.
उसको छोड़ो, ऐसी बोनी नहीं हो रही मेरी. आप फाइनल बता दीजिए आप कितने बोल.
<coughs> बोल.
उसकी देखिए.
हे भोलेनाथ खेळणे वगैरे, लहान मुलांचे खेळणे पण असतात. कितीपासून आहे हो खेळणे? स्टार्टिंग कितीपासून आहे खेळणे?
ट्वेंटी से.
ट्वेंटी, बीस रुपये से. कौन सा है बीस वाला?
ये आएगा.
अच्छा, ये इसमें क्या खेलते हैं ऐसा?
बच्चों से लड़की, छोटे बच्चों के लिए.
अच्छा, ये ऐसा करते हैं क्या? अच्छा, कितने दिन है इधर ये शॉप?
अभी ये चार तारीख लास्ट है.
चार तारीख है ना? अच्छा, चार जनवरी. हे ये क्या है? ये ये कंद, अच्छा, शो ये कंदील शॉर्पनर आहे छोट्या मुलांसाठी. त्यांना अभ्यासाचे वगैरे स्टडी संपूर्ण म्हणजे असं हे आलेलं आहे.
अगरबत्ती, धूप, अत्तर, परफ्यूम.
आणि इथं बघू शकता तुम्ही, सर्व लाकडाचे, जुन्या काळामध्ये राजे राजे महाराजे जसं वापरे, म्हणजे संपूर्ण लाकडाचं. ह्याच्यामध्ये कोणचंही तुम्हाला हे नाही. लाकडाची चप्पल. समजा तुमचं एखाद्या वेळेस हे पाट वगैरे घासायचं झालं तर हे याच्याने तुम्ही घासू शकता. मिरर पण आहे लाकडाचा, बघू शकता तुम्ही लाकडाचा मिरर. हे छोटे छोटे असे लाकडाचे वाटी, रवी, चम्मच. कितने से स्टार्ट है भैया?
जी.
कितने से स्टार्ट है ये?
बीस रुपये से स्टार्ट है.
बीस रुपए से. कौन सा है बीस वाला?
ये स्पून. अच्छा, तर हे असं आहे मित्रांनो. आणि बघू शकता तुम्ही याच्यामध्ये हे असं फ्लावर पाट, वाव भारी, गोल्डन. वीस रुपयापासून सुरुवात आहे. जवळपास पिंपरी चिंचवडमध्ये राहणारे लोक येऊ शकतात इकडं. हे खेळणे हर एक माल, बुक स्टॉल पण आहे इथे, बघू शकता तुम्ही. बुक स्टॉल आहे. हे वाटी मस्त आहे. हे बघा, तुम्हाला असं सोनं वगैरे ठेवायचं काय असेल तर ते मोठी अ, लाकडाची पेटी आहे. हे बघा, हे संपूर्ण लाकडाचं आहे सगळं साहित्य, हे संपूर्ण लाकडाचं आहे. हे बेलन वगैरे बघू शकता. आणि घर पण आहे, हे म्हणजे गल्ला टाईप घर आहे. हे बघा कसं आहे, इथून वरतून पैसे टाकायचं आणि इथून खालून असं काय तर त्याचं लॉक सिस्टीम आहे, काढायचं असं. बँक हा एक खूप मस्त आहे हे किल्ला. अच्छा, इथं स्क्रू आहे, ते स्क्रू ओपन करायचा आणि ते ओपन करायचं आणि इथून पैसे टाकायचे वरतून. हे असे लाकडाचे संपूर्ण खेळणी आहेत. सेक्टर पंचवीस मध्ये नॅशनल क्रूस असं म्हणून आहे, नॅशनल पार्क. छोट बारड काहीतरी पाहिजे असेल बघू शकता मित्रांनो तुम्ही, एवढं भारी, एवढं पब्लिक जास्त प्रमाणात नाही आहे. हळूहळू इथे बघा एक गन बंदूक सुद्धा विकायला आहे तिथे. आता हे बंदूक खरोखरचे आहेत का नाही, हे प्लॅस्टिकचे आहे, खरोखरचे नाही. फक्त त्याचा शेप वगैरे दिला ते असं शोकेस म्हणून, शोकेस सामान मध्ये लावायला ते छान दिसतं. सेक्टर पंचवीस Nigdi, H D F C बँकेच्या जवळ ग्राउंड आहे मोठं, तिथं तुम्ही येऊ शकता. स्टडीसाठीच पण आहे.
बुक बुक स्टॉल पण आहे इथे. तर बघा मित्रांनो, हे असं आहे. आता आपण ते समोर एक लागलेलं आहे तिथं पण, इथं पण कसं लाकडाची चेअर, लाकडाचं झोका, लाकडाचे बेड, लाकडाचं आरशे मोठ्या प्रमाणात इथं विकायला आहे. Three D print, three D photo पण आहे इथे पहा. Three D photo Ganesh, Chhatrapati Shivaji Raje हे आपले दैवत, राजे मानाचा मुजरा, छत्रपती शिवाजी महाराज. हे बघा गोपाल कृष्ण भगवान, निसर्गरम्य असे फोटो आहेत. ते लगेच बनवून भेटतं हे थ्री डी प्रिंट. बघू शकता संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन आणि गौतम बुद्ध यांनाही. अशा प्रकारे सगळ्या फोटो तुम्हाला इथं भेटतील. स्वामी समर्थ महाराज, छोटी सुद्धा साईज आहे याच्यामध्ये, तुम्हाला घ्यायची झाली तर घेऊ शकता. हे बघा, हे सर्व लोखंडापासून काढलेले फोटो आहेत. हे सर्व कलर वगैरे यांना दिले, अशी कला आहे. इथे बघू शकता हे तीन बाहुल्या असं बसलेत, पूर्ण लोखंडाचं आहे हे, फक्त त्याला कलरिंग आणि शेप दिलेला आहे. आणि हे भिंतीवरती वगैरे हे पण लोखंडाचं आहे, पूर्ण लोखंडाचं आहे. याच्यामध्ये असे लाईटीचे दिवे सोडलेले आहेत त्यांनी. मोर खूप मस्त आहे. हे पूर्ण लाकडाचा सेट बसण्या उठण्यास हे असं आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे national art and craft handling. लोखंडाच्या पण वस्तू भेटतील तुम्हाला बाहेरच, कढई, तवा, हे असं या साईडला पण भेटेल.
आता आपण प्राधिकरण महोत्सव दोन हजार पंचवीस, प्राधिकरण दोन हजार पंचवीस बघू शकता. हे सर्व काचेचे वस्तू, काचेचे भांडे <coughs> सेम आहे. हे बघा. पांडुरंग हरी वासुदेव हरी. हे लेडीज प्लॉट, हे सर्व कपड्याचं आहे. मला वाटतं हे संप ये पूरा कॉटन है ना?
हाँ, खाली कॉटन.
ओनली कॉटन. कुर्ता कितने का है ये सामने वाला?
कौन सा? ये वाला ना?
हाँ,
फाइव हंड्रेड.
पाँच सौ रुपये. पाँच सौ से स्टार्ट है क्या?
हाँ, नहीं, पाँच सौ है, साढ़े चार सौ है, सात सौ है.
अच्छा, लेते जैसा लेंगे वैसा है, है ना?
हाँ, जैसे.
अच्छा अच्छा, ये सब कॉटन का है ना पूरा?
हाँ, कॉटन.
अच्छा है ना शॉप. ये देखो, इधर कॉटन का वगैरह मिलता है, साड़ीज भी मिलते हैं इधर.
ये दुकान से मतलब नहीं है.
ये गवन्स वगैरह, लेडीज का गवन भी इधर है. कॉटन का रहेगा पूरा, है ना? कॉटन का गवन है ना पूरा? ये देखो, ये लेडीज का ये ये ऐसा बहुत बढ़िया है दुकान, शॉप वगैरह. ये एकदाच यायचं आतमध्ये, एक एक इसमें आने का और पूरा लेने का. ये घर का जो सामान है वो भी इधर मिलता है. सेम है लेकिन दोनों तरफ लगाया है उन्होंने. शॉप वाले ज़्यादा रहेंगे इसलिए उन्होंने दोनों तरफ लगाया है. <coughs> ये कांच के बांगड़ी, पूरा कांच है ना भाई? पूरा कांच का है ना ये?
कांच का रहेगा.
कैसा जोड़ी है?
कौन सा? पचास रुपये जोड़ी.
ये देखो, ये पचास रुपए को जोड़ी. अभी मेरी वाइफ आई नहीं ना मेरे साथ, उनका पता माप. ये ऐसा है.
ये खेळणे वगैरह सर्व इधर सब मिलता है. एक बार अंदर घुस गए ना आप, सब मिलता है इधर. पापड़ी वगैरह सब मिलता है. ये भी पचास रुपये पावशेर है. पापड़ी, अचार उचार वो भी मिलता है इधर. देखो, एक्रेलिक के जो प्लेट्स वगैरह रहते हैं ना, वो सब मिलता है. प्राधिकरण twenty five two thousand twenty, इसमें सब कुछ मिल जाता है. तर हे आहे एंडिंग. आता इथून सगळं सं सेल संपला.
भाव से मोबाइल लेके आओ, मोबाइल मोबाइल मोबाइल.
बघू शकता, हे मला मोस्टली बाहेरचेच लोक वाटत आहेत, आपल्या इकडचे कोणी नाही येत. महाराष्ट्रातले एखादा दुसरा आहे, पण जास्त बाहेरचेच लोक आहेत, बाहेरच्या स्टेटमधले. हे असं वाटतं प्लास्टिकच्या वस्तू, ते आप दहा रुपये पाच रुपयाच्या हिशोबाने असं आहे. तर हे अशा प्रकारे प्राधिकरण महोत्सवचं हे प्लास्टिकचं सेक्टर पंचवीसला लागलेलं आहे दोन्ही साईडनी. हे बहुतेक तीन चार महिन्याला एक लागत असतं, म्हणून तुम्ही येऊ शकता कधी पण. हे बहुत चार मा चार जानेवारीपर्यंत आहे. ज्यांना फिरत फिरत यायचं असेल तर ते येऊ शकता. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला दाखवलो प्राधिकरण महोत्सव. हे पूर्ण काचच्या वस्तू. तर चालतंय, बघून घ्या एकदा परत प्राधिकरण महोत्सव. धन्यवाद मित्रांनो.